नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा आपण ज्याची वाट बघत होता तीच आपल्यासमोर या ठिकाणी उपलब्ध झालेली जाहिरात. पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचं कार्यालय बघा या ठिकाणी जे काही मुंबई पोलीसची जाहिरात आहे बघा, एकूण बघा 2572 जागासाठी भरती पहा. आता या ठिकाणी आपण सगळे गाणे वाजवणार आहेत, म्हणजे आपण सगळी माहिती बघणार आहेत, फक्त तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यायची आहे. पोलीस शिपाई पदासाठी असणारे बघा कॉन्स्टेबलसाठी कॅटेगरी वाईज आपण या ठिकाणी जर जागा पाहिलं मित्रांनो तर बघून घ्या, या ठिकाणी 2572 जागासाठी मित्रांनो या ठिकाणी भरती निघणार आहे तब्बल. या ठिकाणी विचार केला तर बघा 334 जागा मित्रांनो या ठिकाणी बघा अजासाठी, किती 334, त्यापैकी बघा 99 जागा ह्या सर्वसाधारणला आहेत आणि महिलांना बघा एक जागा वाढून या ठिकाणी 100 बघा सर्वसाधारण 99, महिलाला 100. खेळाडूसाठी मित्रांनो या ठिकाणी 17 जागा आहेत बघा, खेळाडूला 17 जागा आहेत. अजसाठी बघा या ठिकाणी 180 जागा आहेत. विजा असाठी बघा 77 जागा आहेत. भज ब साठी मित्रांनो 64 जागा आहेत. भज क साठी बघा या ठिकाणी 90 जागा आहेत बघा. भज ड साठी बघा 51 आहेत. विमा प्र साठी बघा 51 आहेत. 489 बघा या ठिकाणी इमावला जागा आहेत बघा, बघा 489 इमावला आहे. ESBCला बघा 257 जागा आहेत बघा. त्याच्यानंतर EWSला 257 बघा सारखेच आहेत या ठिकाणी. अराखीव बघा 722 जागा या ठिकाणी अराखीव असणार आहेत. एकूण बघा 2572 जागा या ठिकाणी टोटल असणार आहेत बघा. आपण आता प्रत्येक कॅटेगरी वाईज या ठिकाणी पाहणार आहेत, कारण की आपण याची ते गाणं नाही का, जिसका मुझे था इंतजार वो घडी आ गई है. आता या घडी फक्त आपली ग्राउंडवर आणि अभ्यासावरच वाजली पाहिजे, नाही तर आपल्याला डायरेक्ट आपला 12 वाजून टाकतील घडी, कारण की आपण अभ्यास नाही केला. तर बघा या ठिकाणी अजासाठी बघा 334 जागा असणार आहेत, हे तुम्हाला सांगितलं. खेळाडूला बघा 17 जागा आहेत, प्रकल्पग्रस्ताला 17 आहेत, भूकंपग्रस्ताला या ठिकाणी 7 आहेत, माजी सैनिकला 50, अंशकालीनला 17, त्याच्यानंतर पोलीस पाल्याचं 10 आणि गृहरक्षक होमगार्डला या ठिकाणी 17 जागा असणार आहेत, बरोबर. त्याच्यानंतर बघा 180 जागा ह्या अजसाठी आहेत बघा. यापैकी 54 ह्या सर्वसाधारणला, 54 महिलांना, 9 9 बघा या ठिकाणी खेळाडू आणि प्रकल्पाला, भूकंपग्रस्ताला 4, माजी सैनिकला या ठिकाणी 27, अंशकालीन पदवीधरला 9, पोलीस पाल्याला 5 आणि गृहरक्षक दल म्हणजे होमगार्डला 9 जागा. त्याच्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो वीजासाठी 77 जागा आहेत, सर्वसाधारणला 23, महिलाला 22, खेळाडूला 4, 4 हे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्ताला 2, माजी सैनिकला 12, अंशकालीनला 4, पोलीस पाल्य 2, गृहरक्षक म्हणजे होमगार्डला 4 जागा. भज ब मध्ये बघा 64 टोटल जागा आहेत, यापैकी सर्वसाधारणला 20 जागा आहेत, महिलाला 19 जागा आहेत, खेळाडूला या ठिकाणी 3 जागा आहेत, प्रकल्पग्रस्ताला 3 आहेत, भूकंपग्रस्ताला 1 आहे, माजी सैनिकला 10 जागा आहेत. अंशकालीन पदवीधरला बघा या ठिकाणी 3 जागा आहेत. पोलीस पाल्याला 2 जागा आहेत, बरोबर. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी भजकासाठी 90 जागा असणार आहेत. त्यापैकी 26 जागा मित्रांनो सर्वसाधारण 26 महिला, 5 खेळाडू, 5 प्रकल्प, त्याच्यानंतर भूकंपग्रस्त, माजी सैनिकला या ठिकाणी 13, अंशकालीनला बघा 5 आहेत, पोलीस पाल्याला या ठिकाणी 3 आहेत आणि होमगार्डला या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी 3 आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो भजडसाठी बघा 51 जागा आहेत टोटल असणार आहेत एकूण. त्यापैकी 14 14 सर्वसाधारण मुलांना 14, महिलांसाठी 14, 3 जागा खेळाडू, 3 जागा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त 1, त्याच्यानंतर माजी सैनिक 8, अंशकालीन पदवीधर 3, पोलीस पाल्य 2 आणि गृहरक्षक दल 3 अशा या ठिकाणी बघा जागा आहेत. त्याच्यानंतर विमाप्र 51 जागा आहे, त्यासाठी 14 14 महिला आणि पुरुषांना सर्वसाधारणमध्ये, खेळाडूला 3, प्रकल्पग्रस्तला 3, भूकंपग्रस्तला 1, माजी सैनिकला 8, अंशकालीन पदवीधरला 3 असणार आहेत, पोलीस पाल्याला या ठिकाणी 2 आहेत, गृहरक्षक दलाला 3 आहेत. मित्रांनो बघा अशीच माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या जे काही जिल्ह्यानुसार ग्रुप बनवलेला आहे त्याचे लिंक टाकलेले आहेत. बघा तुम्ही जर मुंबई पोलीसची तयारी करत असाल तर तो ग्रुपसुद्धा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सगळे जिल्ह्यामध्ये तुम्हाला ज्या जिल्ह्याचे तुम्ही असाल त्या जिल्ह्याच्या तुम्ही नक्की जॉईन व्हा त्या ग्रुपला, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणामधून फायदा होईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली. त्याच्यानंतर ई माव OBCसाठी बघा 489 जागा असणार आहेत टोटल बघा या ठिकाणी 489. सर्वसाधारणला मित्रांनो 148 जागा आहेत बघा, किती 148. त्याच्यानंतर महिलासाठी 147 जागा आहेत मित्रांनो, 147. OBCला बघा, खेळाडूला बघा या ठिकाणी 24 जागा आहेत खेळाडूसाठी. पुन्हा प्रकल्पग्रस्ताला सुद्धा 24 आहेत. 10 जागा मित्रांनो भूकंपग्रस्त, 10 कशाला भूकंपग्रस्ताला आहेत. 73 जागा मित्रांनो माजी सैनिकाच्या आहेत. अंशकालीन पदवीधरला 24 आणि या ठिकाणी होमगार्डला मित्रांनो 24 जागा आहेत बघा OBCला, किती 24 जागा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ESBC लक्षात ठेवा, यासाठी बघा 257 जागा आहेत. किती 257 जागा. यामध्ये पुरुषांसाठी 76, सर्वसाधारणला 77 मित्रांनो या ठिकाणी महिलांना असणार आहेत. किती 77 महिलांना असणार. 13 जागा खेळाडू, 13 जागा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त 5, माजी सैनिकला 39 आहेत. किती 39. 13 जागा मित्रांनो अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्याला 8 आणि होमगार्डला या ठिकाणी 13 जागा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. अराखीव मित्रांनो 722 जागा आहेत अराखीवच्या, यामध्ये 217 जागा सर्वसाधारण, 217 जागा महिलांसाठी बघा अशा ओपनमध्ये 36 36 जागा या ठिकाणी खेळाडू पदवीधर बघा, भूकंपग्रस्त, माजी सैनिक 108 आणि ओपनच्या होमगार्डच्या जागा मित्रांनो या ठिकाणी 36 आहेत, लक्षात ठेवा 36, बरोबर. तर आपण एकूण जागाला या ठिकाणी रिव्हिजन मारलेलीच आहे बघा, सर्वसाधारण किती आहेत. ही झाली मित्रांनो या ठिकाणी मुंबई पोलीसची बघा. त्याच्यानंतर ह्या कारागृहाच्या जागा बघू मित्रांनो. कारागृहाच्या मित्रांनो या ठिकाणी बघा म्हणजेच कारागृह पोलीस. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि इथून पुढचे चालू घडामोडी आणि महत्त्वाचे GK repeat झालेले प्रश्न पाहिजे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये telegram आहे, WhatsApp group आहे, ते सुद्धा जॉईन करून घ्या. तर एकूण 717 जागा मित्रांनो या ठिकाणी कारागृहाच्या असताना किती 717 जागा, बरोबर. अजासाठी बघा या ठिकाणी 99 आहे. त्याच्यानंतर अजसाठी बघा या ठिकाणी 56 जागा आहेत. विजासाठी 25 आहेत. भज बसाठी 19 आहेत, भज बसाठी 19, भजकसाठी 26, 16 जागा भज ड, 12 जागा विमाप्र इमाव यासाठी 133 जागा आहेत मित्रांनो. ESBCला 72 जागा आहेत, किती 72. EWSला या ठिकाणी पुन्हा 72 जागा आहेत. त्याच्यानंतर अराखीव बघा 187, टोटल 717 जागा आहेत, बरोबर. आता ही जी काही माहिती मित्रांनो तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा मी सांगतोच. सर्वसाधारण प्रत्येक कॅटेगरी अजासाठी जर पाहिलं मित्रांनो सर्वसाधारणला 27 आहे, महिलाला या ठिकाणी 30 आहे. अजून पुढं पण जाहिरात आहे मित्रांनो चालकची. या ठिकाणी जे काही चालक भरती त्याची सुद्धा या ठिकाणी 917 जागा आहेत बघा. चालक भरतीच्या सुद्धा या ठिकाणी 917 जागा आहेत, बघून घ्या तुम्ही. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर अजासाठी बघा 119 जागा आहेत, किती 119 जागा आहेत. अजसाठी बघा 64 जागा आहेत, विजासाठी 28 आहेत, भज बसाठी 23 जागा आहेत मित्रांनो, भजकसाठी 32 जागा आहेत, भजडसाठी 18 जागा आहेत, विमाप्रसाठी 18 आहेत, इमावसाठी बघा 174 जागा आहेत मित्रांनो, बरोबर. 92 जागा बघा ESEBCसाठी, EWSला 92 जागा आहेत, 257 जागा मित्रांनो अराखीव आहेत, किती 257 जागा ह्या अराखीव आहेत. टोटल 917 जागेची भरती मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं. आणि मित्रांनो ज्यांची हाईट कमी बघा किंवा ज्यांच्यामध्ये बँड वाजण्यासाठी इंटरेस्टेड आहे बघा, बँड पोलीसमध्ये आपल्यासाठी बघू शकता 24 पदं मित्रांनो bandsman भरतीसाठीच बघा, बरोबर. या ठिकाणी जर अजासाठी 3 आहेत, अजसाठी 2 आहेत मित्रांनो, वी जा असाठी 1 जागा, भजबसाठी 1 जागा, भजकसाठी 1 जागा आहे, बरोबर. इमावसाठी 5 जागा आहेत बघा. ESBCसाठी मित्रांनो या ठिकाणी 2 जागा आहेत, EWSसाठी 2 आहेत, अराखीव या ठिकाणी 7 आहेत. अशा बघा 24 जागेसाठी या ठिकाणी बँडमध्ये सुद्धा भरती आहे आपल्यासाठी. तर मित्रांनो चालकसाठी आपण कॅटेगरी वाईज या ठिकाणी डिस्कस करूयात. तर सर्वसाधारण 36, बरोबर, महिलांसाठी 35, खेळाडू 6 6, प्रकल्प खेळाडू 6 6, भूकंपग्रस्त 2, एक्स आर्मीसाठी या ठिकाणी 18 जागा आहेत. अंशकालीन पदवीधरला मित्रांनो 6 जागा आहेत या ठिकाणी. त्याच्यानंतर पोलीस पाल्याला या ठिकाणी 4 जागा आहेत, बरोबर. आणि गृहरक्षक म्हणजे होमगार्डसाठी या ठिकाणी 6 जागा राखीव आहेत बघा, कायसाठी पोलीस शिपाई चालकसाठी. त्यानंतरचा टॉपिक आहे मित्रांनो या ठिकाणी सर्वसाधारण अजमध्ये तर 19 जागा आहेत बघा या ठिकाणी, 20 जागा महिलांना, त्याच्यानंतर 3 ह्या खेळाडूला आहेत बघा, खेळाडूला 3 जागा आहेत, प्रकल्पाला सुद्धा 3 जागा आहेत मित्रांनो या ठिकाणी, भूकंपग्रस्ताला 2 आहेत बघा, माजी सैनिकला या ठिकाणी 10 जागा आहेत बघा आणि 2-2 जागा या ठिकाणी 3 अंशकालीन पोलीस पाल्य आणि होमगार्डला 3 जागा आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो विजासाठी 28 जागा आहेत, सर्वसाधारण 9, महिला 9, बरोबर, खेळाडू 1, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 4, अंशकालीन पदवीधर 1, बरोबर, अशा जागा आहेत या ठिकाणी. त्याच्यानंतर भ ज ब साठी मित्रांनो 23 जागा आहेत टोटल, बरोबर. यामध्ये सर्वसाधारण 8 जागा आहेत, महिलांसाठी 7 जागा आहेत, खेळाडू 1, प्रकल्प 1, भूकंपग्रस्त 0, माजी सैनिकला 3 जागा आहेत. त्याच्यानंतर अंशकालीन पदवीधरला 1, असे एक एक जागा आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो भजकला मित्रांनो या ठिकाणी टोटल 32 जागा आहेत. किती? टोटल 32 जागा आहेत भजकला, बरोबर. या ठिकाणी 8 आणि 9 बघा, 8 ह्या पुरुषांना म्हणजे सर्वसाधारण महिलांना 9, 2-2 जागा बघा प्रकल्प खेळाडू, बरोबर. त्याच्यानंतर 1 जागा भूकंपग्रस्ताला आहे, बरोबर, ही 1 जागा. माजी सैनिकला मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर 5, त्याच्यानंतर अंशकालीनला 2, होमगार्डला 2 आणि पोलीस पाल्याला 1. त्याच्यानंतर भजडसाठी एकूण 18 जागा आहेत, 5-5 जागा या ठिकाणी सारख्याच आहेत सर्वसाधारण आणि महिलांना. त्याच्यानंतर 1-1 जागा खेळाडू आणि प्रकल्पाला, 1 जागा 3 जागा माजी सैनिकला, 1 1 1 1 बघा या ठिकाणी पुढच्या पदासाठी. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ई मावासाठी 174 जागा असणार आहेत, 52-52 जागा मित्रांनो पुरुष आणि महिलांसाठी सर्वसाधारणमधून असणार, 9-9 जागा मित्रांनो खेळाडू आणि प्रकल्पग्रस्ताला असणार आहेत, 3 जागा मित्रांनो या ठिकाणी भूकंपाला, माजी सैनिकला 26 जागा, 9 जागा मित्रांनो अंशकालीन पदवीधरला, पोलीस पाल्यासाठी 5 जागा आणि गृहरक्षक दलला या ठिकाणी होमगार्डला 9 जागा आहेत मित्रांनो OBC मधून. त्यानंतर हे बघा ESBCला 92 जागा, सर्वसाधारणला 26, त्याच्यानंतर 27 जागा ह्या महिलांसाठी, 5-5 जागा बघा प्रकल्प आणि खेळाडूसाठी, भूकंपग्रस्ताला या ठिकाणी 2, 14 जागा या ठिकाणी माजी सैनिकला आहेत मित्रांनो, बरोबर, माजी सैनिक. त्याच्यानंतर अंशकालीन पदवीधरला या ठिकाणी 5 आहे बघा, बरोबर. पोलीस पाल्यासाठी 3 जागा, गृहरक्षक दलसाठी 5 जागा. त्याच्यानंतर हे बघा EWSला सुद्धा 92 जागा आहेत, 26 जागा या ठिकाणी सर्वसाधारण महिलांना या ठिकाणी 27 जागा आहेत बघा, महिला 27, 5-5 जागा बघा प्रकल्प आणि भूकंपग्रस्ताला, 2 जागा मित्रांनो या ठिकाणी भूकंपग्रस्ताला आहेत बघा. माजी सैनिकला या ठिकाणी 14 जागा आहेत, बघितले आता याच्यामध्ये 14 जागासुद्धा या ठिकाणी आहेत. पुढचं आहे बघा ओपनमधून जर पाहिलं मित्रांनो तर 257 जागा आहेत या ठिकाणी. किती? 257, 77 77 बघा सर्वसाधारण 77, महिला 77, 13 13 बघा या ठिकाणी खेळाडू आणि प्रकल्पग्रस्ताला आहेत, भूकंपग्रस्ताला 5 आहेत, 38 जागा या ठिकाणी माजी सैनिकला आहेत मित्रांनो. अंशकालीनला बघा 13 जागा आहेत, पोलीस पाल्याला या ठिकाणी 8 जागा आहेत बघा आणि 13 जागा या ठिकाणी गृहरक्षक दल आहेत बघा ओपनमधून. तर अशी होती मित्रांनो ही चालक. त्यानंतर बघा कारागृह शिपाई बघा या ठिकाणी जर पाहिलं जेल पोलीस, तर या ठिकाणी 717 जागा असणार आहेत. किती? 717 जागा टोटल आहेत. हे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं. अजाची आपण लिस्ट बघू पहिल्यांदी. तर या ठिकाणी 99 जागा आहेत मित्रांनो अजासाठी. सर्वसाधारणला 27 जागा आहेत, महिलांना या ठिकाणी 30 जागा आहेत, खेळाडूला या ठिकाणी 5 जागा आहेत. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त बघा प्रकल्पाला 5 आहेत, भूकंपाला 2 आहेत, एक्स आर्मीला म्हणजे माजी सैनिकांना या ठिकाणी 15 आहेत, अंशकालीनला या ठिकाणी 10 जागा आहेत बघा. गृहरक्षक दलाला 5 जागा आहेत या ठिकाणी आपल्यासाठी. त्याच्यानंतर अज मित्रांनो अजसाठी बघा 56 जागा आहेत, 15 जागा सर्वसाधारण महिलांसाठी 17 जागा आहेत, खेळाडूला या ठिकाणी 3 जागा आहेत, प्रकल्पाला या ठिकाणी 3 जागा आहेत बघा, भूकंपाला या ठिकाणी 1 आहे बघा. माजी सैनिकला बघितलं तर 8 जागा आहेत, अंशकालीनला 6 आणि होमगार्डला या ठिकाणी अजमधून 3 जागा आहेत होमगार्डसाठी. विजा असाठी मित्रांनो 25 जागा आहेत, विजा असाठी 25, सर्वसाधारणला या ठिकाणी 6 जागा आहेत मित्रांनो, सर्वसाधारणला 6 बरोबर. त्याच्यानंतर महिलासाठी जर पाहिलं तर 8 जागा आहेत, खेळाडूसाठी 1 जागा आहे मित्रांनो या ठिकाणी, प्रकल्पाला सुद्धा 1 जागा आहे, भूकंपग्रस्ताला 1 आहे, माजी सैनिकला या ठिकाणी 4 जागा आहेत बघा, अंशकालीनला 3 जागा, गृहरक्षक दलाला 1 जागा आहे, असे आहेत बघा. त्याच्यानंतर मित्रांनो भजब यासाठी 19 जागा आहेत, सर्वसाधारणला पाहिलं तर या ठिकाणी 5 आहेत बघा, किती 5 जागा, 6 जागा मित्रांनो या ठिकाणी महिलासाठी आहेत, खेळाडूला 1 आहे, प्रकल्पाला 1 आहे, भूकंपग्रस्ताला सुद्धा या ठिकाणी जर पाहिलं तर एक एकच जागा आहे बघा. माजी सैनिकला या ठिकाणी 3 जागा आहेत, अंशकालीनला 2 जागा आणि होमगार्डला 1 जागा, अशी 1 जागा या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर भजक इथं बघा भजकसाठी बघूयात 26 जागा आहे टोटल, 7 8 बघा सर्वसाधारण महिला, 1 जागा खेळाडू, 1 जागा प्रकल्पाला गेली, 1 जागा भूकंपाला, 1 जागा माजी सैनिकांना बघा, एक्स आर्मीला 4 जागा आहेत. त्याच्यानंतर अंशकालीन पदवीधरला 3, पोलीस पाल्याला 0 या ठिकाणी आणि गृहरक्षक दलाला या ठिकाणी 1 जागा आहे बघा. त्याच्यानंतर मित्रांनो भजड इथं बघा भजडसाठी 16 जागा आहेत, 4 जागा सर्वसाधारण, 5 जागा या ठिकाणी महिला, 1 1 या ठिकाणी खेळाडू आणि प्रकल्पाला गेली. त्याच्यानंतर माजी सैनिकाला 2 जागा आहेत, 2 जागा अंशकालीनला आणि 1 जागा होमगार्डला आहे. त्यानंतर विमाप्रसाठी बघा 12 जागा आहेत, 2 आणि 4 जागा महिलांसाठी, 1 1 जागा मित्रांनो या ठिकाणी खेळाडू आणि प्रकल्पाला, 2 जागा माजी सैनिक, 1 जागा अंशकालीन पदवीधर, गृहरक्षक दलाला 1. त्याच्यानंतर OBCसाठी बघा 133 जागा आहेत मित्रांनो, कारागृहासाठी 133 जागा OBCसाठी असणार आहेत. सर्वसाधारण बघा मित्रांनो 36, सर्वसाधारण 36, महिला या ठिकाणी 40, खेळाडू 7, प्रकल्प 7 बरोबर, भूकंपग्रस्त 3, 20 जागा या ठिकाणी माजी सैनिकांना, अंशकालीनला बघा या ठिकाणी 13 जागा आणि होमगार्डला 7 जागा या ठिकाणी. ESBCसाठी मित्रांनो 72 जागा आहेत, 19 जागा सर्वसाधारण आणि 22 जागा मित्रांनो या ठिकाणी महिलांसाठी आहेत बघा. किती? 22. 4-4 जागा बघा खेळाडू आणि प्रकल्पाला, भूकंपग्रस्ताला 1, माजी सैनिकांना 11 जागा आहेत मित्रांनो, अंशकालीनला या ठिकाणी 7 जागा आहेत आणि होमगार्डसाठी 4 जागा आहेत. त्याच्यानंतर EWS 72 जागा आहेत बघा EWSसाठी, 19 जागा सर्वसाधारणला आहेत, 22 जागा या ठिकाणी महिलांसाठी, 4 जागा या ठिकाणी मित्रांनो खेळाडूंसाठी 4 जागा राखीव आहेत. त्याच्यानंतर 4 जागा या ठिकाणी आपल्या प्रकल्पाला आहेत बघा. 11 जागा माजी सैनिक, 7 जागा मित्रांनो या ठिकाणी अंशकालीनसाठी आहेत आणि होमगार्डला या ठिकाणी 4 आहेत EWSमधून. हा ओपनमध्ये जर पाहिलं तर ओपनमध्ये 54 जागा सर्वसाधारणला आहेत बघा ओपनच्या, 55 जागा महिलांसाठी, 9 जागा मित्रांनो या ठिकाणी खेळाडूंसाठी, 9 जागा प्रकल्पाला, भूकंपग्रस्त 4, माजी सैनिक 28, 19 जागा अंशकालीन पदवीधर आणि 9 जागा होमगार्डच्या ओपनमधून आहेत. किती? 9 जागा. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अशा जर टोटल जागा पाहिल्या मित्रांनो तर 717 जागा आहेत. बघितलं तर गृहरक्षक दलाला या ठिकाणी 37 जागा आहेत बघा टोटल, बरोबर. आणि SCच्या सर्वसाधारणच्या जर पाहिल्या तर एकूण 99 जागा आहेत बघा या ठिकाणी, ही आडवं असं आहे, बरोबर. आणि मित्रांनो तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जिल्ह्यानुसार आपण ग्रुप बनवले ते नक्की जॉईन करा.